सादर करत आहोत New Holland 5630 Trem 4, नवीन युगातील शेतीसाठी, विशेषतः त्या लोकांसाठी जे आधुनिक शेती आणि व्यावसायिक अनुप्रयोगाद्वारे प्रगतीच्या मार्गावर पुढे जाऊ इच्छितात. प्रगत तंत्रज्ञानचा प्रतीक New Holland 5630 Trem 4. यात अशी अनेक वैशिष्ट्य आहेत ज्यामुळे हा एक पॉवर पॅक्ड आणि भविष्यासाठी तयार असा ट्रॅक्टर आहे. सर्वात आधुनिक, सर्वात शक्तिशाली, सर्वात विश्वासू. सादर करत आहोत New Holland 5630 Trem 4, अस्सल हिरोची ताकद, विश्वासाचा वारसा. सर्वप्रथम तुम्हाला सांगतो याची आधुनिक आणि शक्तिशाली वैशिष्ट्य. विश्वसनीय युरोपियन तंत्रज्ञान, 1600 बार्सचे इलेक्ट्रॉनिक नियंत्रित उच्च दाब सामान्य rail engine, multi engine mode, 600 तास इंडस्ट्रीचा सर्वात मोठा सर्व्हिस अंतराळ, आपल्या श्रेणीमध्ये सर्वोच्च PTO power 69 HP, engine संरक्षण सिस्टम, आरामदायक ट्रॅक्टर संचालन, नवीन डिझाईन आणि लुक, मोठ्या टायरसह चांगले आणि मजबूत ट्रान्समिशन. न्यू हॉलंड 5630चं हेरिटेज डिझाईन आता झाले आहे आणखी आकर्षक, आपल्या बोल्डर, दमदार लुक्स आणि नवीन इंटरनॅशनल डिकेलसह. जाणून घेऊयात New Holland 5630 Trem 4च्या विशेष तंत्रज्ञानाबद्दल. या ट्रॅक्टरमध्ये आहे तेच विश्वसनीय FPT S 8000 12 valve technically controlled high pressure common rail engine. Multi engine modes. या ट्रॅक्टरमध्ये तीन वेगवेगळे इंजिन मोड आहेत, इको प्लस, इको आणि पॉवर, ज्या आहेत इंजिन आउटपुटच्या तीन वेगवेगळ्या सेटिंग्स. शेतकरी आपल्या कामानुसार इंजिन सेटिंग निवडू शकतात आणि सर्वोत्तम कामगिरी मिळवू शकाल. पॉवर मोड तुम्हाला जास्तीत जास्त पॉवर आणि टॉर्क देतो. माती कितीही कठीण असली किंवा उपकरणे कितीही मोठी असली तरी पॉवर मोडमध्ये ट्रॅक्टर RPM ड्रॉपशिवाय मोठ्या आरामात चालवता येतो आणि वेळेची बचत करता येते. इको प्लस मोड देईल तुम्हाला इंधनाची बचत, मग ते मऊ मातीत उपकरणं चालवणे असो किंवा रस्त्यावर रिकामी ट्रॉली घेऊन जाणे असो. इको मोडमध्ये आहे इंजिनची पॉवर आणि इंधनाची बचत यांचा अतुलनीय मेळ. 600 तासांच्या दीर्घ सेवा अंतराळामुळे वर्कशॉपमध्ये पुन्हा पुन्हा जाण्याची गरज नाही.
इंजिन व्यवस्थापन प्रणालीला अचूक कार्यप्रदर्शन आणि इनपुट प्रदान करण्यासाठी HPCR engine विविध प्रकारच्या सेन्सर्ससह सुसज्ज आहे. इंजिनमध्ये काही समस्या आल्यास एरर कोड दाखवतो आणि मोठे अपघात टाळले जातात. अतिगरम झाल्यास इंजिनची शक्ती आपोआप कमी होते आणि मोठे नुकसान टाळता येते. तसेच याची क्रँक प्रोटेक्शन सिस्टम इंजिनला चालू स्थितीत क्रँक होऊन देत नाही आणि स्टार्टर मोटरला जास्त गरम होऊ देत नाही. वॉटर इन फ्युएल सेन्सर इंधनात प्रवेश करत असलेले पाणी त्वरित ओळखतो आणि ते इन्स्ट्रुमेंट क्लस्टरमध्ये दाखवते, ज्यामुळे इंधन इंजेक्शन प्रणालीचे मोठे नुकसान होण्याची शक्यता कमी होते आणि इंजिनचे आयुष्य वाढते. सर्वोच्च PTO power. इंडस्ट्रीमध्ये प्रथमच 75 हॉर्स पॉवर इंजिनमध्ये 69 PTO horse power, जो कोणत्याही परिस्थितीत ट्रॅक्टरचा परफॉर्मन्स ठेवतो सर्वोत्तम. श्रेणीमध्ये 335 न्यूटन मीटरचा सर्वोच्च इंजिन टॉर्क कोणत्याही RPM ड्रॉपशिवाय प्रचंड खेचण्याची शक्ती प्रदान करते. ऑपरेटर क्षेत्रापर्यंत पोहोचण्यापासून रोखतात आणि ट्रॅक्टरला उत्कृष्ट लुक देखील देतात. नॉबच्या मदतीने ते घालणे आणि काढणे देखील खूप सोपे आहे. रेडिएटरच्या समोर एक जाळी दिली आहे, ज्यामुळे रेडिएटरकडे येणारा कचरा थांबविला जातो आणि सहज साफ करता येतो. न्यू हॉलंडचं हेवी ड्युटी ट्रान्समिशन 12 फॉरवर्ड प्लस 3 reverse upgraded आणि 12 forward plus 3 reverse creeper partial synchromesh side shift ट्रान्समिशनसह उपलब्ध आहे. या ट्रान्समिशनमुळे super seeder, rotavators, disc harrows, MB plough, heavy trolley applications, tractor mounted rig, forage harvester, aerotiller इत्यादी विविध प्रकारची अवजारे अतिशय सहजतेने चालवता येतात. यात रिव्हर्स PTO आणि ग्राउंड स्पीड PTO सारखी वैशिष्ट्य देखील आहेत, ज्यामुळे रोटरी उपकरणे ऑपरेट करणे सोपे होते. पार्शियल सिंक्रोमेशमुळे चालत्या ट्रॅक्टरमध्ये गिअर्स बदलणे खूप सोपे होते. इंडिपेंडेंट PTO लिव्हरद्वारे PTOचं संचालन ट्रॅक्टरच्या गतीपासून वेगळे केले जाऊ शकते, ज्यामुळे PTOसह संचालित केलेल्या इम्प्लिमेंट्स, उदाहरणार्थ रिपर, बेलर इत्यादी उपकरणाचं संचालन अत्यंत सोपे होऊन जाते. या ट्रॅक्टरमध्ये डायरेक्ट PTOचीही सुविधा आहे. डायरेक्ट PTOमध्ये बाह्य हायड्रोलिक पंप स्थापित केला जाऊ शकतो, जो लोडर, इनफिल्डर इत्यादी ॲप्लिकेशनमध्ये आवश्यक आहे.
पोर्टल टाईप हब रिडक्शनमुळे मागच्या टायर्सवर जास्त भार पडतो, ज्यामुळे तुम्हाला कमी व्हील स्लिपेज, अधिक ग्राउंड क्लिअरन्स आणि उत्कृष्ट परफॉर्मन्स मिळतो. हायड्रोलिक असिस्ट रॅमसह याचे शक्तिशाली सेन्सोमॅटिक 24 तुम्हाला सर्वात जड उपकरणे उचलण्याची क्षमता देते. याच्या 24 सेन्सिटिव्हिटी मोडमुळे तुम्ही कोणत्याही मातीच्या स्थितीत कोणताही उपकरण प्रभावीपणे चालवू शकता. हायड्रोलिक सेन्सिटिव्हिटी ॲडजस्टमेंट टॉप लिंकला तीन वेगवेगळ्या पोझिशनमध्ये लावली जाऊ शकतात. पुढे लावलेले कंट्रोल वाल्ववरील सेन्सिटिव्हिटी नॉबच्या सहाय्याने सेटिंग्स देखील केल्या जाऊ शकतात. त्याचे लिफ्टोमॅटिक वैशिष्ट्य हायड्रोलिकला ऑपरेट करणे सोपे करते. फक्त बटनाद्वारे उपकरणाला उचलले किंवा खाली केले जाऊ शकते, ज्यामुळे हायड्रोलिक्स दीर्घकाळापर्यंत थकवा न येता चालवता येतात. यामुळे संपूर्ण शेतासाठी एक समान सेटिंग मिळते. कंपनीने फिट केलेले डबल ॲक्टिंग रिमोट वॉल्व यामध्ये उपलब्ध आहे, जे लेझर लेवलर, बेलर इत्यादी अवजारांचे चालवणे अतिशय सोपे करते. टेलिस्कोपिक स्टेबिलायझरने इम्प्लिमेंट सेट करणे खूप सोपे होते. मातीत किंवा चिखलात लोअर लिंक अडकत नाही. मजबूतीचे प्रतीक त्याचा heavy duty front axle support आणि cast iron engine oil sump तुम्हाला रफ आणि टफ परिस्थितीतही सर्वात उत्तम टिकाऊपणा आणि स्थिरता देतात. 55 किलोग्रामचा फ्रंट वेट कॅरियर मोठ्या ट्रॉलीसह आणि भारी इम्प्लिमेंटसह ट्रॅक्टरला पुढून उचलण्यापासून थांबवते. यात अतिरिक्त वजन देखील जोडले जाऊ शकते. मोठी 70 लिटर हाय डेन्सिटी पॉलिथिलीन इंधन टाकी देते दीर्घकाळ काम करण्याची क्षमता, गंज लागण्याची समस्या नाही. 5630 Trem 4 ट्रॅक्टरमध्ये एक प्रशस्त आणि आरामदायी कार्यक्षेत्र तयार केला गेला आहे. त्याच्या आरामदायी कुशन सीट आर्म रेस्टसह arm free drop side shift ऑपरेटरला उत्तम ड्रायव्हिंग अनुभव देते. तसेच याला दिलेले मोठे हीट गार्ड आणि रबर फूट मॅट्स ऑपरेटरचे उष्णतेपासून संरक्षण करतात आणि ड्रायव्हिंगला आरामदायक करतात. त्याच्या दोन लेवल फूट स्टेपने चढणे आणि उतरणे सोपे होते. एअर क्लीनर बोनेटमध्ये असल्यामुळे ऑपरेटरला स्पष्ट दृश्य मिळते. न्यू हॉलंड 5630चे उत्तम आराम आणि सुरक्षिततेच्या वैशिष्ट्यांसह ऑपरेटर थकवा न येता आरामात काम करू शकतो.
त्याची रोल ओव्हर प्रोटेक्शन सिस्टम तुम्हाला अतिरिक्त सुरक्षा आणि उत्कृष्ट लुक देते. यामध्ये दिलेले छत तुम्हाला ऊन आणि पावसापासून वाचवते. फ्रंट फेंडर ऑपरेटरला पाण्यापासून आणि चिखलापासून सुरक्षित ठेवतो आणि ट्रॅक्टर दिसायला सुद्धा आकर्षक वाटतो. आता जाऊयात डिझाईन आणि लुक्सवर. या ट्रॅक्टरमध्ये day running lights, LED parking turn indicator, LED brake lights, पुढे लावलेले front fender, cigar pipe type silencer heat guard सहित आणि न्यू डेकॅल्स या ट्रॅक्टरला देतात एक शानदार लुक. हा लुक या ट्रॅक्टरला देतो एक वेगळी स्टाईल, ज्यामुळे हा ट्रॅक्टर कुठेही जाऊ दे, आपल्या आधुनिक, स्पोर्टी आणि दमदार लुकने प्रत्येक शेतकऱ्याचे मन जिंकेल. न्यू हॉलंड 5630 Trem 4चे मोठे टायर देतील तुम्हाला जमिनीवर जबरदस्त पकड आणि कमी स्लिपेज. उन्नती आणि प्रगतीचे नवीन मार्ग न्यू हॉलंड 5630 Trem 4च्या प्रगत तंत्रज्ञानासोबत.